सन्मान व्यवस्थित आणि देशाची लोकशाही टिकवण्याच्यासाठी कष्ट करायला तयार असलेले तुम्ही बंद बघिने आजचा हा मोर्चा あらかじめやぶしい、えさ、あそこに来るんです。あら、そこへ、えこにして、あっしあっしはえこないし、やから、まぁ、あれじゃねえまで、しかたすかんな。くたまーーさゆっさんはあれですかし、あっしはしかし、あっもう一緒にいらっゃ आणि काळाघोला आणि त्याचा परिसर तिचे माळसे एक स्वतःचा इतर निर्माण करावे हे माळसे होते आणि त्यानंतर आज तुम्ही सगळ्यांनी जी जबरदस्त एकजूट दाखवली त्यातून संयुक्त महाराष्ट्र याची जी चळवळ होती त्याची आठवण होती आज एक महत्वाचा विषय आपण हजार घेतो आपण स्वतःसाठी काही मागत नाही आपण एवढंच म्हणतो

जे काही प्रकार झाले त्यामुळं सामान्य माणसात संसदीय लोकशाही यावरचा विश्वास याला धक्का बसतो आज अनेक ठिकाणी लोक अस्वस्थ आहेत असं या ठिकाणी उत्सव जाणतं सोलापूर तिथे आमदारांनी त्यांचा अनुभव तुम्हाला सगळ्यांच्या समोर सांगितला त्याचं खर्च होत की सत्तेचा गैरवापर सातत्यानं केला जातो आणि याला तोंड द्यावं लागेल राजकीय मदे असू शकतात निवडणुकीमध्ये संघर्ष असू शकतो पण या सगळ्या गोष्टी विसरून आम्हाला एक व्हावं लागेल आणि या देशाचा मतांचा अधिकार लोकशाहीचा हा अधिकार हा दर्शन करणं हेच आमचं कर्तव्य आहे हा दृष्टिकोन ठेवून आपण आज या ठिकाणी निर्धार केला पाहिजे काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या काही ठिकाणी सांगण्यात आलं की बनावट आधार कार्ड हे मिळत माहिती दिली कलेक्टर सांगितलं सिद्ध करून द्या やはり、ジェムザコラ、アンヘザコン、アアロフ、シンザ、ジャニケラ、シャチアワ、グナザコラケラ。コチャデアヘ、シャチアワ、シンザコラケラ、フェイスドクジケラ、シャチアワ、グナザコラケラ、ヤサアス हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं पासपराव करतो आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही हा मतदानाची करून फालणारी चोरी आहे ती चोरी आम्ही थांबवलं आज या ठिकाणी इथून जाताना आपल्याला आज निकाल घ्यायचा आहे आम्ही अनेक पक्ष पक्षात आहोत विचारधारा वेगळी आहे कधी मजबूती असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असते मसाचा अधिकार हा शिकवायचा असते तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल मी तुम्हाला खाते खात्री आज व्यासपीठावर असलेले सगळे नेते आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा निकाल घेतला काय परिस्थिती किंमत देऊ पण ही चोरी थांबवू आणि या देशाची लोकशाही तिकड कसे याची खबरदारी घेऊ एवढंच ཁྱི དང ཁྱི དང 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 དང